महानुभाव पंथीयांचे श्रद्धास्थान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी अवतार दिन जयंती सोहळा 5 सप्टेंबर 2024 रोजी शासकीय कार्यालय, शाळा, महाविद्यालयांमध्ये साजरा होतोय. याचे औचित्य साधून देशात व राज्यात प्रथमच महाराष्ट्र शासनामार्फत सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी अवतार दिन साजरा होणार असून श्री क्षेत्र जाळीचा देव येथे भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे 800 वर्षापूर्वीचे मंदिर असून या ठिकाणी भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या पदस्पर्शाने पावन झालेलं मंदिर आहे. या ठिकाणी राज्यभरातून मोठ्या प्रमाणात महिला, पुरुष, भाविक भक्त लाखोंच्या संख्येने दर्शनासाठी येत असतात. महानुभाव पंथाचे श्रद्धास्थान असल्याने देशातून तसेच राज्यातून स्वामींच्या अवतार दिनानिमित्त जाळीचा देव या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविक येतात. या सर्व भाविक भक्तांची व जाळीचा देव मंदिराचे पुजारी मंडळी तसेच संत महंत वासनिक उपदेशी बांधव तपस्विनी तसेच राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील मान्यवर यांनी या कार्यक्रमासाठी गुरुवार 5 सप्टेंबर रोजी स्वामींच्या मंदिरामध्ये पूजाविधीचा कार्यक्रम महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच केंद्रीय राज्यमंत्री व महाराष्ट्र राज्यातील विविध खात्यातील मंत्री यांच्या उपस्थितीत पार पडावा. दरवर्षी माघ शुद्ध 15 माघ पौर्णिमेला जाळीचा देव या ठिकाणी मोठी भव्य यात्रा आयोजित केली जाते. या यात्रेसाठी राज्यभरातून लाखोंच्या संख्येने भाविक येत असतात. यामध्ये महाराष्ट्र राज्यातून प्रत्येक जिल्ह्यातून दिंड्या पदयात्रा येतात. या दिंड्यांची संख्या अंदाजे 100 इतकी असू शकते. या दिंड्यांचा प्रवास हा 400 ते 500 किलोमीटरहून अधिक असतो. प्रत्येक दिंडीमध्ये 500 ते 600 महानुभाव पंथिक पायी देवाच्या दर्शनासाठी येत असतात. यामध्ये महिलांची संख्या ही प्रामुख्याने जास्त असते. आषाढी एकादशी निमित्त नोंदणीकृत दिंड्यांना महाराष्ट्र राज्य सरकारने 20,000 रुपयांचं अनुदान दिले. यामध्ये वारकऱ्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना 5 लाखांचा विमाही देण्यात आलाय. तसेच अपंगत्व झाल्यास 50,000 रुपये व वारी दरम्यान आजारी पडल्यास औषधांसाठी 35,000 शासनामार्फत देण्यात आले होते. वरीलप्रमाणे महानुभाव पंथी यात्रेनिमित्त आलेल्या नोंदणीकृत दिंड्यांना असाच लाभ देण्यात यावा अशीही विनंती भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी अवतार दिनानिमित्त जनजागृती म्हणून जिल्हा परिषद शाळा व महाविद्यालय गावांतर्गत प्रभात फेरी काढून करण्याबाबत वरील स्तरावरून आदेश संबंधित जिल्हाधिकारी यांना देण्यात यावे या आशयाचं निवेदन युवा कार्य आणि क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांना दत्तात्रय रामचंद्र गोसावी यांच्या वतीनं देण्यात आलंय.
तसेच या निवेदनाची प्रत माजी आरोग्य कुटुंब कल्याण राज्यमंत्री तथा माजी खासदार डॉक्टर भारती पवार, भाजप नेत्या चित्रा वाघ यांनाही देण्यात आली. त्याचबरोबर या निवेदनाची एक प्रत मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, गृहमंत्री अमितजी शाह, केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी, महाराष्ट्र राज्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्र राज्य निवडणूक प्रभारी भूपेंद्र यादव, केंद्रीय रेल्वे मंत्री पियुषजी गोयल, प्रदेश अध्यक्ष भारतीय जनता पार्टी चंद्रशेखर बावनकुळे, पंकजाताई मुंडे यांनाही देण्यात आली आहे. Star 24 Fast News साठी प्रकाश शेळके, सिन्नर.